52 बेरोजगारांना नोकरी देणाऱ्या संदेश गुरवचा उपक्रम कौतुकास्पद. नोकरी करणारे नव्हे, नोकरी देणारे बना. युवकांसाठी दिला आदर्श मंत्र. अनन्या मॅनपॉवर कंपनीतून चंदगड तालुक्यातील युवकांना दिली दिशा.
नोकरीच्या संधी शोधण्यापेक्षा इतरांना संधी देण्याचं उद्दिष्ट ठेवा, हा दृष्टिकोन घेऊन कार्यरत असलेल्या चंदगड तालुक्यातील युवक संदेश गुरव यांनी आतापर्यंत 52 बेरोजगारांना नोकरी मिळवून देण्याचं महत्त्वपूर्ण कार्य केलंय. ते सध्या गोव्यात अनन्या मॅनपॉवर कंपनीमध्ये रिक्रुटमेंट एक्झिक्युटिव्ह म्हणून कार्यरत आहेत. संदेश गुरव यांनी आपल्या वैयक्तिक कामाच्या माध्यमातून चंदगड परिसरातील अनेक युवकांना नामांकित कंपन्यांमध्ये नोकरीच्या संधी उपलब्ध करून दिल्या आहेत. विशेषतः चंदगड तालुक्यातील र भा माडखोलकर महाविद्यालयात नुकत्याच पार पडलेल्या रोजगार मेळाव्यात त्यांनी अनेक बेरोजगारांना मार्गदर्शन करत प्रत्यक्ष रोजगार मिळवून दिला. आर न्यूजशी बोलताना ते म्हणाले, फक्त स्वतःसाठी संधी शोधण्यात काहीच मोठेपणा नाही. जर आपण इतरांच्या जीवनात प्रकाश टाकू शकलो तर त्यापेक्षा समाधानकारक काहीच नाही. नोकरी करणारे नाही, नोकरी देणारे बना, हाच माझा संदेश आहे. त्यांच्या या सकारात्मक आणि समाजोपयोगी दृष्टिकोनामुळे चंदगडमधील तरुणांना रोजगाराच्या नव्या संधी खुल्या झाल्या आहेत. स्थानिक पातळीवर रोजगार निर्मितीला चालना देणाऱ्या अशा युवकांचं कार्य म्हणजेच खऱ्या सामाजिक जबाबदारीचं उदाहरण आहे. संदेश गुरव यांच्या पुढील वाटचालीसाठी आर न्यूज परिवाराकडून मनपूर्वक शुभेच्छा.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.